या परिसरामध्ये मी नवरात्राच्या निमित्ताने आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये देवीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. आपलं हे हिंदू राष्ट्र आहे ना, हिंदूंचंच राष्ट्र आहे ना, इथे कोणाच्या दुसऱ्याच्या चालणार नाही ना. मग जेव्हा आपण आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये इथे आपले हिंदू सनातन धर्माप्रमाणे आपण अतिशय शांततेत कोणालाही न दुखावता आम्ही अगर आमचे सण साजरा करत असू तर कोणालाही हिरव्या मिरच्या लागण्याची गरज नाही, कोणालाच हिरव्या मिरच्या लागण्याची गरज नाही. आमच्या देशामध्ये सर्वात पहिले हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग बाकी सगळ्यांचं हित बघितलं जाणार. ये देश हिंदुओं का देश है. यहाँ कुछ सर्व धर्म समभाव नहीं चलेगा. पहले हिंदुओं का हित देखा जाएगा और फिर बाकी सब गिने जाएंगे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
और जब भी मग आता कुठे गेले ते गंगा जमुना तहजीब वाले? मोठा भाईचारा आहे ना. मग आमच्या देवीचा हात तोडल्यानंतर का आम्हाला लेक्चर द्यायला येत नाहीत? का या जिहाद्यांना समजवत नाही? काय असे काय प्रकार करू नका. मग आम्हाला मीडिया समोर मोठा भाईचारा, सर्व धर्म समभावचे टेप रेकॉर्डर चालवत बसतात. मग आमच्या देवी देवतांवर जे काही वाकड्या नजरेने बघणारे लोक आहेत, मी तुम्हाला सगळ्या हिंदूंना आज शब्द देऊन जातो की हे जे राज्य सरकार हे हिंदुत्वादी विचाराचं राज्य सरकार आहे, लक्षात ठेवा.